नमस्कार मंडळी, मी अश्विनी. आज आपण मी एक नापास आजोबा. आता मी एक नापास आजोबा हे काय, तर पु ल देशपांडेच हे लिहू शकतात. त्यांनी काय लिहिलं आहे म्हणजे बालपणामध्ये आपल्याला जे प्रश्न पडतात आपण ते आजी आजोबांबरोबर शेअर करत असतो, पण त्यांच्यासोबतचाच हा लेख आपण आज ऐकतोय. तर चला ऐकूयात. आणि त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओज, येणारे लेख, लीळा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर सुरू करूया, चला ऐकूयात. मी एक नापास आजोबा. सध्या तुम्ही काय करता या प्रश्नाचं दोन नातवाशी खेळत असतो. यांच्या इतकं सत्याच्या जवळ जाणारं उत्तर माझ्यापाशी नाही. नातवंडाची तल्लफ कशी येते हे आजोबा आजीच जाणतात. नातवंड हे म्हातारपणात लागणारं जबरदस्त व्यसन आहे. गुडघ्यांच्या संधिवातावर अचपळ नातवामागून धावणं हा रामबाण उपाय आहे. आणि एरवी खांदेदुखीमुळे वर न जाणारे हात नातवंडांना उंच उचलताना जरासुद्धा तक्रार करीत नाही. उत्तम बुद्धिमत्तेचा सगळ्यात चांगला प्रत्यय चांगल्या बालबुद्धीतून कसा येतो हे दुसऱ्या बालपणाची पहिल्या बालपणाशी दोस्ती जमल्याशिवाय कळत नाही. माझ्या बुद्धिमत्तेविषयी बाळगोपाळांना शंका असण्याचा माझा अनुभव जुना आहे. कठीण प्रश्न भाई काकांना न विचारता माई आत्याला विचारायला हवेत हा निर्णय वीस एक वर्षापूर्वी दिनेश, शुभा वगैरे त्या काळात के जी वयात असलेल्या माझ्या बालमित्रांनी घेतला होता. माझं व्यक्तिमत्वाचं फक्त बाळगोपाळांना दिसणारं अज्ञान प्रदर्शक गुण असावा, नाहीतर इतक्या अडीच वर्षाच्या चिन्मयलाही आमच्या घरातलं सर्वात वरिष्ठ अपील कोर्ट शोधायला माझ्या लिहिण्याच्या खोलीत न येता स्वयंपाकघराच्या दिशेने जाणं आवश्यक आहे हे कसं उमगतं? सध्या म्हणजे काय या प्रश्नाच्या माऱ्याला तोंड द्यावं लागत आहे. बरं, नुसत्या उत्तराने भागत नाही, मला दाखव असा हुकूम सुटतो. आकाश म्हणजे काय पासून ते अंगण म्हणजे काय इथंपर्यंत हा प्रश्न जमीन अस्मान आणि त्यातल्या अनेक सजीव निर्जीव वस्तूंना लटकून येत असतो. अंगण म्हणजे काय या प्रश्नाने तर माझी विकेटच उडवली होती. सहकारी गृहनिर्माण संस्कृतीत अंगण केव्हाच गायब झालेलं आहे. घरापुढली म्युनिसिपालिटीने सक्तीने रस्त्यापासून बारा पंधरा फूट सोडायला लावलेली जमिनीची रिकामी पट्टी म्हणजे अंगण नव्हे. तिथे पारिजात असावा लागतो. जमीन शेणाने सावरलेली सारवलेली असावी लागते. कुंपणाच्या एका कोपऱ्यात डेरेदार आंब्याचं वृक्ष असावं लागतं. तुळशी वृंदावनही असावं लागतं. रात्रीची जेवण झाल्यावर एखाद्या आराम खुर्चीवर आजोबा आणि सारवलेल्या जमिनीवर किंवा फार तर दोन चटया टाकून त्यावर इतर कुटुंबीय मंडळींनी बसायचं असतं. अशा अनेक घटकांची पूर्तता होते तेव्हा त्या मोकळ्या जमिनीचं अंगण होतं. कुंपणावरच्या जाईजुईच्या सायकलीनं सुगंधाने आमोद सुनास झाल्याचा अमृतानुभव देणार असं ते स्थान चिनूचे अंगण म्हणजे काय?
या प्रश्नाचं उत्तर देताना तो अडीच वर्षाचा आहे हे विसरून मी माझ्या बालपणात शिरलो. माझ्या डोळ्यापुढे आमच्या जोगेश्वरातल्या घरापुढलं अंगण उभं राहिलं. त्याला त्यातलं किती कळत होतं मला ठाऊक नाही, पण विलक्षण कुतूहलाने भरलेले दोन कमालीचे उत्सुक डोळे या आजोबाला काय झालं या भावनेने माझ्याकडे पाहताहेत आणि माझी अंगणाची गोष्ट ऐकताहेत एवढंच मला आठवतं. चिनूचे चिनूचं ते ऐकणं पाहण्याच्या लोभाने मी मनाला येतील त्या गोष्टी त्याला सांगत असतो. मात्र त्यात असंख्य भानगडी असतात. एखाद्या हत्तीच्या चित्रावरून हत्तीची गोष्ट सांगून झाली की ही आता वाघोबाची गोट कल अशी फर्माईश होते. एकेकाळी पौराणिक पटकथेत झक्कास लावणीची सिच्युएशन टाकण्याची सूचना ऐकण्याचा पूर्वानुभव असल्यामुळे मी त्या हत्तीच्या कथेत वाघाची एंट्री घडवून आणतो. हत्तीच्या गोष्टीत वाघ चपलक बसल्याच्या आनंदात असताना धाकट्या बंधूची शिट्टी फुकल्यासारखा आवाज येतो. दाखव. काय दाखव? मी वाघ ची अश्विन. हत्तीच्या चित्रात मी केवळ या बाब बाबा लोकाग्रहस्तव वाघाला घुसवलेला असतो. प्रत्यक्ष चित्रात तो नसतो. पण हत्तीला पाहून डोंगरामागे वाघ कसा पळाला याची गोष्ट रचावी लागते. सुप्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे यांच्या निर्मितीक्षम प्रतिभेची सकाळ संध्याकाळ अशी तोंडी परीक्षा चालू असते. पहिली गोष्ट चालू असताना दुसली शांग अशी फर्माईश झाली की पहिल्या गोष्टीत आपण नापास झालो हे शहाण्या आजोबांनी ओळखावे आणि निमूटपणे दुसऱ्या गोष्टीकडे वळावे. या सगळ्या गोष्टींना कसलंही कुंपण नसल्यामुळे इकडल्या गोष्टीतला राजा तिकडल्या गोष्टीतल्या भोपळ्यातून टुणूक टुणूक जाणाऱ्या म्हातारीला जाम लावून पाव देतो. वाघाचा हॅपी बर्थडे होतो आणि इंजिनदादा इंजिनदादा काय करतो या गाण्यातल्या इंजिनाला रुळावरून उचलून आकाशात नेणारी कृत कडवंही तयार होतात. आज या वयातही सहजपणाने जोडलेलं एखादं कवितेतलं यमक पाहून एखाद्या शाळकरी मुलासारखा मला अचंबा वाटतो. शब्दाच्या नादानी कविता नाचायला लागली की आनंद कसा दुथडी भरून वाहतो याचं दर्शन शब्दाच्या खुळ्याखुळ्याशी खेळणाऱ्या पोरांच्या चेहऱ्यावर होतं. पण नातवं नातवंडाबरोबर आजोबांनाही तो खेळ साधला तर हरवलेलं बालपण पुन्हा गवसतं. हल्ली हा खेळ मला रोज खेळावा लागतो. एकदा या चिनू आशूला घेऊन चक्कर मारायला निघालो होतो. बाबा ब्लॅक शीपपासून स्वप्नात दिसला लाग लाग लाणीचा बाग पर्यंत गाण्याचा हल्लकल्लोळ चालला होता. शेवटी हा ताल सप्तकातला कार्यक्रम आवरायला मी म्हणालो, आता गाणी पुरे, गोष्टी सांगा. गोष्टीत गोष्टीत किंचाळायला कमी वाव असतो. कुणाची गोष्ट? राजाची गोष्ट सांग. आशू चिनू दादा गोष्ट सांगतोय, गप्प बस ऐकायची. हां सांग चिनूबा. काय?
गोष्ट? कसली? लाजाची? मग चिनूनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक होता लाजा. त्यानंतर डोळे तिलके करून गहन विचारात पडल्याचा अभिनय आणि मग दुसरं वाक्य आलं, तो शकाली फुलाकडे गेला. कोणाकडे? शिकारी बिकारीला जाणाऱ्या राजाची गोष्टी मी त्याला सांगितल्या होत्या. पण फुलाकडे जाणारा राजा बहुधा शांतिनिकेतनातला जुना छात्र असावा. फुलाकले. चिनू मला हे आवाज चढवून समजावून सांगताना माझ्या प्राचीन शाळा मास्तरच्या आवाजातील ब्रह्मदेवांनी अक्कल वाटताना चाळण घेऊन गेला होतास काय पृश्शाची ऋषा पार्श्वसंगीतासारखी ऐकू आली. बरं फुलाकडे, मग मग? फुलाला म्हणला, फुला रे बाबा, फुला रे फुला, तुला वास कोणी दिला? क्षणभर माझ्या डोळ्यावर आणि कानावर माझा विश्वास बसेना. हे एवढंसं गोरंपान ध्यान उकाराचे उच्चार करताना लाजचुटूक ओठांचे ब मजेदार चंबू करीत म्हणत होतं, लाजा फुलाकडे गेला आणि म्हणाला, फुला रे फुला, तुला वास कोणी दिला? एका निरागस मनाच्या वेलीवर कवितेची पहिली कळी उमलताना मी पाहतोय असं मला वाटलं. मग फुललं का म्हणालं? एवढे चार शब्द माझ्या दाटलेल्या गळ्यातून बाहेर पडताना माझी मुश्किल अवस्था झाली होती. कोणाला? अरे राजाला. राजाने फुलाला विचारलं ना, फुला रे फुला, तुला वास कोणी दिला? मग फुल काय म्हणालं? तू सांग. मी काय सांगणार कपाळ. फुला रे फुला, तुला वास कोणी दिला या प्रश्नाचं उत्तर द्यायला लागणारी बालकवी आरती प्रभू किंवा पोरांच्या मनात नांदणारी गाणी लिहिणाऱ्या विंदा करवंदीकर पाडगावकरांना लाभलेल्या प्रतिभेची वाटणी चालू असताना देवापुढे चाळण नेणाऱ्यांची दुर्बुद्धी मला नक्की झालेली असावी. फुला रे फुला, तुला वास कोणी दिला या प्रश्नाचं उत्तर अजूनही मला सापडलेलं नाही. सुदैवाने परीक्षक हा प्रश्न विचारल्याचं विसरून गेले असले तरी त्या परीक्षेत मी नापास झाल्याची भावना मला विसरता येत नाही. नुसती गोळ्या जतारुळूंची लाच देऊन आजोबा होता येत नाही. त्याला फुलाला वास कोणी दिला या प्रश्नाचं उत्तरही ठाऊक असावं लागतं आणि तेही यमकाशी नातं जुळवून आलेलं. धन्यवाद. तर ही तुम्हाला कशी वाटली आहे मी एक नापास आजोबा ही कथा आपण ऐकली, तुम्हाला ती कशी वाटते मला नक्कीच सांगा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.